नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. होळी आणि धुलवडीच्या आपल्या सर्व yt फॅमिलीला माझ्या आणि माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. आज आहे होळी आणि उद्या आहे धुळवड, तेव्हा होळी आणि धुळवड स्पेशल आज आपण बनवणार आहोत ती म्हणजे थंडाई बासुंदी. हो yt फॅमिली, आज आपण थंडाई बासुंदी बनवणार आहोत. ही थंडाई बासुंदी तुम्ही होळीला सुद्धा बनवू शकता आणि धुलवडीच्या दिवशी उद्या सुद्धा तुम्ही ही बासुंदी बनवू शकता. तर yt फॅमिली, तुम्हाला जर ही थंडाई बासुंदी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 13 मार्च 2025, आज आहे होळी. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात होळी आणि धुळवड स्पेशल अशी ही थंडाई बासुंदी. चला रेसिपी सुरुवात करूयात.
बदाम घेतलेत, काजू, पिस्ता, खसखस आणि हे मगजचे बी, म्हणजे वॉटरमेलन्सचे जे बीड असतात ना, आपल्या बीज असतात ना, म्हणजे कलिंगडाचे जे बीज असतात ना ते आहे. हे इम्पॉर्टंट आहेत हा याच्यामध्ये. आता हे सर्व आहे ना
थंडाईसाठी हे सर्व जे ड्रायफ्रुट्स आहेत ना हे सर्व इम्पॉर्टंट आहेत. काय करायचं आता, काजू, वॉटरमेलन सीड्स, तसेच बदाम, पिस्ता, खसखस हे एकत्रित असे हे एका वाटीत एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत.
ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
हे तर पहा, इथे आपण हे सर्व सामग्री एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. थंडाईची ही सर्व सामग्री आपण एका वाटीमध्ये एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्याला आपल्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायची आहे.
अशा पद्धतीने
थंडाई ही 7 ते 8 तासच पाण्यामध्ये भिजवायची आहे. तुम्ही म्हणताल की 7 ते 8 तास का, तर 7 ते 8 तास ह्याच्यासाठी भिजवायची आहे जेणेकरून काजू, बदाम, खसखस आणि हे जे वॉटरमेलन सीड्स आहेत हे सर्व चांगले भिजले जावेत, ह्याची चांगली अशी फाईन अशी पेस्ट व्हावी म्हणून.
भिजत ठेवायचं.
आणि तसेच थंडाई खरं तर 7 ते 8 तासच ही कंपल्सरी भिजवली जाते. तर पहा आपण ह्या थंडाईमध्ये, ह्या थंडाईच्या सर्व सामग्रीमध्ये बडीशोप ॲड केलेली आहे, तसेच काळी मिरीसुद्धा ॲड केलेली आहे आणि हे पाण्यामध्ये आपण 7 ते 8 तास आता झाकण ठेवून भिजत ठेवणार आहोत. 7 ते 8 तास अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण ही सर्व थंडाईची सामग्री भिजवलेली आहे. पहा मस्त असे हे सर्व सामग्री भिजलेली आहे थंडाईची. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व सामग्री आहे ना थंडाईची, ही सर्व सामग्री मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण जेवढ्या पाण्यामध्ये ही भिजवलेली आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही सर्व थंडाईची सामग्रीची सर्व अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पहा थोडीशी वरतून केसर घालायचं आहे. केसर हे ऑप्शनल आहे. केसर जर असेल तरच घाला, नसेल नाही घातलं चालेल, काही हरकत नाही आहे. तर माझ्याकडे आता होतं केसर म्हणून मी केसर घातलेलं आहे. तर पहा, केसर घालून छान अशी फाईन पेस्टसाठी मिक्सरला आपण फिरवून घेतलेली आहे थंडाईची सामग्री. अशा पद्धतीने फाईन पेस्ट झालेली आहे थंडाईची सामग्री. पहा, मस्त अशी ही थंडाई आपली तयार झालेली आहे छान अशी. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही थंडाई फ्रीजमध्ये जवळजवळ 15 दिवस सहज अशी टिकते. 15 काय 1 महिना सहज अशी टिकते. पहा, फक्त काय करायचं, जो फ्रीजर असतो ना तो फ्रीजरमध्ये ठेवायची किंवा फ्रीजरचा जो खालचा कप्पा असतो ना त्या खालच्या कप्प्यामध्ये ही थंडाईची पेस्ट ठेवायची. पहा, मग 15-1 महिना सहज टिकते, म्हणजे 15 दिवस ते 1 महिना सहज असे ही थंडाई पेस्ट टिकते. तर ही थंडाईची पेस्ट करतानाच इथे गॅसवरती मी दूध तापत ठेवलं होतं अर्धा लिटर. ह्या अर्धा लिटर दुधामध्ये आपण ही थंडाईची पेस्ट घातलेली आहे 2 चमचे. 2 चमचे ही थंडाईची पेस्ट याच्यामध्ये घातल्याच्या नंतर ती थोडीशी चमच्याने एकजीव करून घ्यायची. नंतर वरतून केसर घालायचं आहे. पुन्हा सांगते, केसर हे ऑप्शनल आहे, केसर नसेल तर नाही घातलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. नंतर केसर घातल्याच्या नंतर वेलची पूड घातलेली आहे, तसेच साखरसुद्धा घातलेली आहे. साखर घालून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती ही थंडाई बासुंदी होऊन द्यायची आहे. आता अर्थात ही अर्धा लिटर दुधाची आपण ही थंडाई बासुंदी करत आहोत. अर्धा लिटर दुधाची ही थंडाई बासुंदी जवळजवळ किती होते माहिती का, पावशेर एक होते पहा. आणि 25-30 मिनिटं लागतातच ह्याला. जेवढं तुम्ही, आणि एक विशेष सांगते, जर तुम्हाला असं वाटत असेल ना की ही थंडाई उतू जाऊ नये म्हणून काय करायचं, ह्या थंडाईच्या ह्याच्यामध्ये म्हणजे थंडाई बासुंदी उतू जाऊ नये असं जर वाटत असेल ना तर पहा त्याच्यामध्ये ना असं चमचा घालून ठेवायचा, म्हणजे जेणेकरून आहे ना ही थंडाईची बासुंदी अजिबात उतू जाणार नाही.
मस्त अशी ही बासुंदी झालेली आहे. थंडाई बासुंदी
ही खास रेसिपी टिप लक्षात ठेवा. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही छान थंडाई बासुंदी तयार झालेली आहे.
ही सर्व करूया.
गॅस बंद झालेला आहे, बंद केलेला आहे. आणि ह्या थंडाई बासुंदीला थोडंसं फ्रीजमध्ये 1 ते 2 तास थंड होण्यासाठी ठेवून दिली होती. आता आपण ही थंडाई बासुंदी नैवेद्यासाठी सर्व करत आहोत. तर yt फॅमिली, अशा पद्धतीने आपण ही होळी आणि धुलवड स्पेशल अशी ही थंडाई बासुंदी बनवलेली आहे. ह्या थंडाईच्या जी सामग्रीमध्ये आपण थंडाई बनवलेली आहे, म्हणजे थंडाईची पेस्ट बनवलेली आहे, ह्या थंडाईच्या पेस्टपासून तुम्ही अशा पद्धतीने ही बासुंदी बनवू शकता, थंडाई बासुंदी बनवू शकता, तसेच थंडाईचं दूध बनवू शकता, तसेच थंडाईची आपण मग काय म्हणतात रबडी बनवू शकतो. म्हणजे थंडाईपासून, ह्या थंडाईच्या पेस्टपासून आपण खूप सारे असे गोड पदार्थ बनवू शकतो, डेझर्ट बनवू शकतो. पहा, तर yt फॅमिली, होळी आणि धुलवड स्पेशल अशी आपण थंडाई स्पेशल बासुंदी बनवलेली आहे. ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. भेटूयात आपण पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि हो, पुन्हा एकदा आपल्या सर्व YT फॅमिलीला होळी आणि धुळवडीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आणि तसेच आज व्हिडिओ उशिरा आला त्याबद्दल खरंच मला क्षमा करा, कारण थोडासा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आज थोडा उशिरा आपला हा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. धन्यवाद. Have a good day.